नमस्कार सगळ्यांना, माझ्या Swapnagandha व्लॉग्स चॅनेलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे मऊसूद असे उकडीचे छानपैकी मोदक. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण उकडीच्या मोदकाचे सारण बनवून घेणार आहे. इथं मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता ते तापल्यानंतर थोडंसं इथं खसखस घातलेली आहे दोन चमचे, ती लालसर होईपर्यंत भाजून घेतलेली आहे. ते आता साईडला काढून घेतलेली आहे एका वाटीमध्ये. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घालून, चमचाभर तूप घालून इथं मी केलेलं ओलं खोबरं बारीक केलेलं इथं तुपामध्ये घातलेलं आहे. दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे खोबरं. त्यानंतर ज्या प्रमाणात खोबऱ्याचा खीस असेल त्याच्या निम्मा गूळ घ्यायचा आहे आणि तो आता मस्तपैकी त्यामध्ये छानपैकी असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे मिश्रण जास्त पण कोरडं करायचं नाही, थोडं ओलसर असतानाच त्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे थोडंसं चवीपुरतं, थोडं चिमूटभर, आणि एक चमचा वेलची पूड इथं घालणार आहे. आता ते हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि आता आपलं हे पूर्णपणे सारण तयार आहे छानपैकी उकडीचे मोदक करण्यासाठी. आता आपल्याला मोदक बनवण्यासाठी पिठाची, तांदळाच्या पिठाची उकड काढायची आहे. त्यासाठी जेवढं तांदळाचं पीठ आहे तेवढंच मी इथं एक वाटी पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. त्यामध्ये एक चमचा मी तूप घातलेला आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता त्या पाण्याला छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे. आता इथं बघू शकताय तुम्ही ता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण जे पीठ घेतलेलं आहे एक वाटी तांदळाचं ते आता पूर्णपणे त्या पाण्यामध्ये घालणार आहे. आणि इथे या स्टेजला आपण इथे गॅस बंद करायचा आहे आणि ते पूर्ण पीठ मिक्स करायचं आहे पाण्यामध्ये छान सगळं. बघू शकताय तुम्ही इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळं मी आता पीठ सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे झाकण लावून, म्हणजे आपले पीठ चांगले वाफेवरती छान शिजेल. आता त्यानंतर बघू शकताय तुम्ही छान आता वाफरलेलं आहे, उकड चांगली झालेली आहे. आता ही तांदळाची उकड आपल्याला एका मोठ्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायची आहे. ही उकड गरम असते, हाताला भाजू नये म्हणून इथं पोटॅटो मॅशरच्या साह्याने आपल्याला ही उकड चांगली मस्तपैकी चांगली अशी मॅश करून घ्यायची आहे. मॅशरने केल्यामुळे छान आपली उकड ना चांगली अशी मऊसूत होते. मी इथं मॅश करून घेतलेले आहे. आता मॅश झाल्यानंतर छानपैकी आता कोमट झालेली आहे, त्यामुळे आता मी हाताने छान आपल्याला मळून घ्यायची आहे चांगली. तुम्ही बघू शकताय मी आपली तांदळाची उकड अशी मस्त हाताने मळून घेतलेली आहे आणि हाताला थोडीशी चिकटते, त्याच्यामुळे थोडासा तुपाचा हात लावायचा आणि उकड आपली छान मर्दून घ्यायची, छानपैकी मळून घ्यायची. आपली उकड मोदक करण्यासाठी तयार आहे की नाही कसं चेक करायचं तर बघू शकताय मी हातामध्ये गोळा घेतलेला आहे, तो गोळा पूर्ण करायचा. जर त्याला चिरा वगैरे पडत नाही तर आपले छानपैकी उकड तयार झालेले आहे. बघू शकता इथं मऊसूत असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण मोदक करण्यासाठी सुरुवात करूया. इथं मी छानपैकी मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे. मधून मधून बोटाला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला पीठ चिकटणार नाही. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला अशी मोदकाची पारी वळून घ्यायची आहे. त्याच्या काय कडा चांगल्या अशा पातळ करून घ्यायच्या आहेत आणि मध्ये मधल्या साईडला आपल्याला थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे मोदक फुटणार नाही. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशा मोदकाच्या चांगल्या सगळ्या पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत तीन बोटांनी. तुम्ही बघू शकता मी तसं पूर्णपणे पारीला सगळ्या पाकळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण सारण भरून घेऊया. इथे मी एक चमचा सारण इथं मोदकामध्ये घातलेलं आहे. आता ते आपण पूर्णपणे त्याच्या कडा बंद करून घेऊया. हळूहळू आपण त्याच्या कडांना पूर्णपणे ना थो थोडं दाबत दाबत वरतीपर्यंत घेऊन यायचे आहेत, एकत्र करायचे आहेत. इथे हलक्या हाताने आपल्याला ना सगळ्या पाकळ्या एकत्र घेऊन येऊन ना चांगला मोदकाचा शेप द्यायचा आहे. इथे मी छान असा मोदकाचा आकार दिलेला आहे. बघू शकताय तुम्ही छान असा पाकळ्या पडलेल्या आहे मोदकाला. हा एक मोदक तयार झालेला आहे. एका चाळणीमध्ये आपल्याला एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. इथं मी कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. थोडासा ओलसर करून घ्यायचा आहे. त्यावरती आता मी मोदक ठेवलेला आहे. जर तुम्हाला अशा प्रकारच्या पाकळीचे मोदक येत नसतील तर तुम्ही अशा मोदकाच्या साच्यामध्ये पण मोदक करू शकता. इथे बघू शकता आता साच्यामध्ये इथं आपली उकड घालून ना पूर्ण साच्यामध्ये छानपैकी बसवून घ्यायचे आहे, चांगली दाबून घ्यायची आहे. पूर्ण चारी बाजूनी एकसारखी आपल्याला उकड चांगली दाबून घ्यायची आहे, छान बसवून घ्यायची आहे. आता यामध्ये मी उकड चांगली दाबून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये आपल्याला इथं सारण भरायचं आहे. अशा प्रकारे सारण पण चांगलं दाबून घ्यायचं आहे आणि पाठीमागून आपल्याला तर अजून थोडीशी उकड घेऊन पाठीमागून बंद करायचे आहे. छानपैकी पाठीमागं तोंड बंद केल्यानंतर बघू शकताय तुम्ही किती छान मोदक तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी राहिलेले बाकीचे पण अशा प्रकारे मोदक मी बनवून घेते. तुम्ही बघू शकता ही तुम्हाला जर तुम्हाला अशा पाकळीच्या मोदक करता येत नसेल तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. तुम्ही साच्यामध्ये असे मोदक बनवू शकता घरच्या घरी. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असे मोदक तयार होत आहे. छान उकड जर आपली उकड चांगली निघली ना खूप छान मस्त लुसलुशीत असे मोदक तयार होतात, कमी वेळात छान होतात. तुम्ही पण असे मोदक छान ganeshchaturthीला करून बघा. राहिलेल्या सारणाचे इथे मी लाडू बनवून घेतले. तर आपल्याला मोदक उकडून घ्यायचे आहे, त्यासाठी मी इथं पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्यावरती ती चाळण मोदकाची ठेवलेली आहे. आता ही मोदक आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं चांगले वाफेवर उकडून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघू शकताय तुम्ही आता इथे मस्तपैकी आता आपले दहा ते पंधरा मिनिटांनंतर मोदक तयार झालेले आहेत. छानपैकी छान लुसलुशीत मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे किती हलक्या हाताने मोदक असा छान तुटत आहे आणि छान तयार झालेले आहेत. असेच तुम्ही छान छान मोदक करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.